त्यांनी हा कॅम्प आयोजित केला होता त्यांनी व्हॉट्सअपवरती एक मेसेज प्रसार केला होता की नारंगाव या ठिकाणी आज बायोमेट्रिकचा म्हणजे ज्या कामगारांना भांड्यांचं लाभ हवा आहे त्यांच्यासाठी आज हे घ्यावं काय बायोमेट्रिकच्यासाठी आज कॅम्प आयोजित केला होता असा व्हॉट्सअप मॅसेज त्यांनी व्हायरल केला होता तो व्हॉट्सअप मेसेज नाहीपर्यंत आला मग तो ने ॲक्च्युली आपण गेली दोन दिवस याच्यावरती हा विषय मांडतोय चॅनलवरती की कशा पद्धतीने ह्या नोंदणीमध्ये भ्रष्टाचार आहे हा विषय आपण मांडतो आहे आणि खाजगी यंत्रणाचा कसा सुटवाट आहे हा विषय पण आपण मांडतो आहे तर त्या अनुषंगाने हा नक्की काय कॅम्प आहे हे पाहण्यासाठी मी आलो तर मला तो कॅम्प जाणवला बाहेर काही लोकं बसली होती जी सकाळी तात्काळी होती त्यांचं बायोमेट्रिक नोंदणी करून घेतली नव्हती त्यांच्या म्या बातम्या घेतल्या त्यांच्या बाईट घेतल्या आणि त्यातून ज्या एंजंटाचा जेव्हा मिळतोय त्या एजंटांनी चिडून माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला मला आरे आरेवावी आरे करण्याचा प्रयत्न केला मारण काय झाली नाही माझ्या गाडीवरती एक बदल टाकला माझ्या गाडीची काच पडली नक्कीच तुम्ही दोन तीन दिवसापासून बातमी करता या योजनेमध्ये घोटाळा होतो या असं तुम्ही त्या बातमीतून सांगत आहेत बातमीमध्ये निवेदक देखील तेच सांगत आहे नक्की कशा पद्धतीचा घोटाळा जी बांधकाम कल्याणकारी मंडळाची अधिकृत साईट आहे त्या अधिकृत साईटवरती एक रुपयात बांधकाम कामगाराची नोंदणी व्हावी असे स्पष्ट उल्लेख आहेत असं असताना अखेर पुणे जिल्ह्यामध्येच हे नोंदणी करताना महिलांकडनं किंवा बांधकाम काम हजार बाराश ते बाराशे रुपये घेतले जात आहेत त्याचबरोबर जे भांड्यांचा लाभ आहे तो भांड्याचा लाभ मिळवून देण्यासाठी पंधराशे रुपये घेतले जात आहेत त्याच्याबरोबर मी आवाज उठवतो आहे आणि याच्यामुळं जर काही खाजगी एजंट कोण असतील त्यांना जर काही त्रास होणार असेल तर त्यांनी माझ्यावरती हल्ला केला काय एक हल्ला केला काय दोन हल्ला केला काय जी बाजू मी मांडतो आहे सर्वसामान्यांना एक रुपयामध्ये ही योजना मिळाली पाहिजे त्याचे जर हजार रुपये घेतले जात असतील तर हे चुकीचं आहे चुकता करून मी काम करतो आहे माझा हल्ला दा झाला तरी हे काम मी थांबवणार नाही माझ्या कोणत्याही ना स्थानिक नागरिकांवरती किंवा ज्या मा महिलाचा हा कॅम्प रद्द झाला त्याचा दोष मी समजू शकतो माझा कोणावरतीही माझी काही तक्रार नाही मात्र जे खाजगी एजंट आहेत त्यांनी माझ्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला असा हल्ला केला तरी मी थांबला एकूणच नारागावमध्ये सात ते आठ कार्यालय आहे प्रत्येक कार्यालयाकडं दोन दोन अडीच अडीच हजार कर्मचाऱ्यांची नोंदणी झालेली आहे मग जर समजा पंधरा ते वीस हजार कर्मचारी जर एका गावामध्ये असतील तर मग पश्चिम बंगालहून बांधकाम कामगार का मागावं लागतात साहेब हा विषय माझा नाही हा विषय बांधकाम कल्याण आयुक्तांचा विषय आहे हा विषय तुम्ही कृपया बांधकाम कल्याण ऐकायला विचारून बरं होतं साहेब तुम्ही आज तिथं त्या ठिकाणी गेलात गेले नंतर काय घडलं मला असं कळलं होतं की इथं बायोमेट्रिक घेणार आहे तर जेव्हा तुम्ही गेलो तर त्यावेळेस त्यांनी मी आम्ही आले असेल त्याच्याकडे क्लासर आला असेल तिथं जो कॅम्प चालू होता त्याच्यानंतर तिथे बायोमेट्रिक नव्हतं मी काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही मी त्यांच्यासोबत चर्चा केली ऑन कॅमेरा चर्चा केली आणि तिथून निघून गेलो मला असं कळलं की बारा वाजता बायोमेट्रिकची टीम येणार आहे मम्मी बायो बारा हाफ्तात बायोमेट्रिक हायमध्ये ते पाहायला गेलो तर नव्हतं मी बाहेर जातो बाहेर काही लोक बसले होते ते ज्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला सगळ्या सगळं या प्रकार बोलले हो बायोमेट्रिकसाठी बोलवले आणि आमचं बायोमेट्रिक घेतलेलं नाही तेव्हा त्या वेबसाहेरमध्ये काय पडत होते त्यामुळे बायोमेट्रिकला बोलवलं आम्हाला आमच्यात मेसेज आहेत त्यांनी त्याचे मॉडल मॅक्सेस दाखवले मग मी त्यांच्या बाईक घेतल्या तर बाबा इथं बायोमेट्रिकचा कॅम्प होता मग त्यांनी जेव्हा बाईक दिला त्यावेळेस मग मी जी काही खाती असेल लॉबी असेल ती चौथळी त्यांनी काही लोकं माझ्या अंगावर सुरू होती ती लोकं कोण होती हे मला माहीत नाही ती सगळी होती Uh, हा जो काही प्रकार आहे हा जे खाजगी एजंट ह्या युवेत सहभागी आहेत ज्यांची दुकानदारी कदाचित माझ्या बातमीबरोबर बंद पडणार असेल त्या खाजगी एजंट लोकांचा हा सगळा उपध्याप आहे त्यांनी माझ्यावरती हल्ला मला प्रयत्न केलेला आहे पण असं बॅड हालायला मी घाबरत नाही झाला तरी ज्यांचं न्याय जनतेचं माझं काम चालू आहे ज्या सर्वसामान्य मधून आहेत त्यांना एफायत ही योजना मिळावी त्या ही मागणी मी साधारण लावून धरली आणि इथून पुढेही ही मागणी मी लावून धरण्याचा प्रयत्न करत त्याचबरोबर शिष्यवृत्तीमध्ये ज्यांनी पैसे ठेवायचा प्रयत्न केला आहे त्यांच्याबद्दलही आपण आवाज उठवला आहे तर ही पण काही प्रकरण बैठक उघड होतील तुमच्या काही महिलांनी असा आरोप केला तुम्ही काही महिलांना लगत करण्याचा किंवा हात लावायचा प्रयत्न केला नक्की काय साहेब तुमच्यावरती आपली प्रकल्प झाली आहे जो व्हिडिओ तुमच्याकडे आहे तुम्ही तो व्हिडिओ चेक करा तिथे एकच नाही तर जवळपास वीस लोकांनी व्हिडिओ काढलेले आहेत मी माझ्या गाडीतून बाहेर आलोय मी हात वरती करून उभा आहे तुम्ही तुमच्या व्हिडिओवर शेअर शक्य करावी दहावीस लोकांचे व्हिडिओ व्हायचा आणि शेअर करावी व्हिडिओ दिसत नाही बघा कसं असतं माहिती का ज्यावेळेस याच्यामध्ये प्रकरण मिटत नाही तर आपल्याला पद्धत आहे का त्याला क्रॉस कम्प्लेट करायची काहीतरी त्याच्यावरती चालत्याच्यात जोडायची असा प्रकार करण्याची आपल्याकडं पद्धत आहे एजंट लोक जे गव्हर्नमेंटला पसरतात का ते काहीही हे करू शकतात त्यामुळं माझी कोणत्याही स्थानिक नागरिक किंवा रवायला नाही पण खाजगी एजंटांना कदाचित माझं काम पसंत नसलं पाठ त्याची दुकानदारी बंद होते त्यामुळे ते माझ्यावरती हल्ला करणार हे स्वाभाविक आहे आणि त्याचा मला माझ्या कामावरती मला परिणाम होणार नाही आता मला सांगा का त्यांनी असं एक आरोप केलेला आहे तुम्ही त्यांना साडेबाराच्या सुमारास फोन केला मी इतर आहे नावाच्या आयोजकाला आणि त्याला फोन करून तुम्ही दहा लाख रुपयाची मागणी केली जो फोन आहे मला असं कळलं का त्यांनी स्टेजवर सांगितलंय की पत्रकारांबरोबर मीटिंग चालू आहे आपण तो कोण ऐकू तुम्हाला फोन केला होता तुम्ही आता फोन ऐकतो करा मी त्यांना सांगितलं का तुम्ही असं कशाला सांगताय स्टेजवरती की पत्रकारांबरोबर मिटिंग चालू आहे मी अखेर करत होतो मी कुठं मिटिंग नाही मी काय नाही माझी काही मिटिंग नाही मिटिंग नाही मला मिटिंग करा मी जनतेबरोबर कर एक दोन टाकून फोन मला दाखवतो येते मी आहे जरा जवळ तर बरोबर किती वाजता